वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय हो, तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला कर्माचं ज्ञान देतात. सांगतात श्रीकृष्ण महाराज की नाही कच्चित शर्वपी जातो तिष्ठते कर्मकृत. कोणताही माणूस क्षणभरही कर्म केल्याशिवाय राहत नाही. नाही कच्चित शर्मपे जातो तिष्ठते कर्मकृत कार्यते हेवसा कर्म सर्व प्रकृती जाहीर गुणे. आणि हे कर्म सगळे प्रकृतीच्या गुणानुसार घडत असतात. त्यामुळं प्रकृतीच्या गुणाला मानायचं नाही, प्रकृतीला गुणानुसार आपण कर्म करायचे नाही. गुणा गुणेशु वर्तंत मिती महत्वानं सज्जते. गुण गुणात वर्तत असतात असं म्हणून आपण त्या गुणाच्या आरी जायचं नाही. नाही तर माणूस हा त्रिगुणाच्या आरी जातो. आपला सत्वगुण वर आला तर सात्विक होतो, रजोगुण आला वर तर राजसी होतो, तमोगुण आला तर तम तमतम करतो. असे तिन्ही गुण आपल्यावर परिणाम करत असतात. तर त्या गुणाच्या प्रभावाला आपण बळी पडू नये असं श्रीकृष्ण महाराजांना गीतेच्या तिसऱ्या अध्यायात आपल्याला सांगितले. आणि त्यांनी कोणचं कर्म करायचं सांगितलं मग ते म्हणले, अर्जुना यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन. परमेश्वरासाठी जे कर्म आपण केले ते आपल्याला बंधनात टाकत नाही. बाकी जे संसारासाठी जे कर्म केलेले असतात ते आपल्याला बंधनात टाकतात. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले की मी तसे कर्म करत नाही म्हणून मला कर्म बांधत नाहीत. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा. कोणत्याही कर्माच्या फळाची मला इच्छा नाही, त्यामुळं मला कर्म कोणत्याही बंधनात टाकत नाही. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम योभिजानाती कर्म वीर्ण संबंधिती. मग जो कोणी माणूस असं जाणून कर्म करेल, म्हणजे निष्काम कर्म करेल, तर तो देखील कर्माच्या बंधनात पडत नाही. म्हणून आपण कर्म तर केले पाहिजे, परंतु निष्काम केले पाहिजे. का कर्म करा पण कर्माच्या फळाची आशा धरू नका. कर्माच्या फळाची आशा धरणं म्हणजे उगीचच व्यर्थ संकल्प करणं आहे. कारण आपण अनंत जन्मामध्ये फिरलोत आणि अनंत जन्मामध्ये हिंडत हिंडत आलोत, अनेक कर्म जोडले आणि ते कर्म जसे पुढं पुढे येतात त्याप्रमाणे आपल्याला भोग भोगावा लागत असतो. जसे कर्म येतील, वाईट कर्म आले तर वाईट भोग भोगावा लागतो, चांगले कर्म आले पुढं तर चांगला भोग भोगायला आपल्याला भेटतो. तर त्यामुळं हे कर्म जसे असते त्याप्रमाणे आपल्याला भोग भोगायला भेटतो. त्यामुळं आपण कोणचीही अपेक्षा करायची नाही, कोणचाही इच्छा करायची नाही, कोणाचाही द्वेष करायचा नाही. ते म्हणले येऊन ज्ञेयस नित्य संन्यासी, आणि ह्या संसारास असून देखील आपण संन्यस्त जीवन जगायचं. आपल्याला आपण काम जीवन जगत असतो, पण काम जीवनाला फाटा देऊन आपण संन्यस्त जीवन जगलं पाहिजे. संन्यस्त जीवन जगणं, तुम्ही म्हणता मग संसारी माणसांना संन्यस्त कसं जीवन जगायचं, तर ते त्यांनी सांगितलं आहे श्रीकृष्ण महाराजांना की जो कोणी ज्ञेयस नित्य संन्यासी, तो नित्य संन्यासी आहे, येऊन द्वेष्टी न कांक्षेती, तो कोणत्याही प्रकारची अपेक्षा करत नाही आणि कोणाचाही द्वेष करत नाही. आणि जे तुम्हाला मिळायचं असेल ते मिळूनच जात असते. तुमच्या जे भाग्यात असेल ना ते तुम्हाला मिळाल्याशिवाय राहत नाही, आणि जे कर्मात तुमच्या भाग्यात नाही ते तुम्हाला मिळणं शक्य नाही. पण तुम्ही म्हणता मग कर्माला काही महत्त्व आहे का नाही? आहे महत्त्व कर्माला. कर्म करा तर कर्माप्रमाणे मिळालं तर मिळालं ठीक आहे, पण नाही मिळालं तरी बी त्या कर्माच्या फळाची आसक्ती धरू नका, कर्माच्या फळाची इच्छा करू नका. आणि जो कर्माच्या फळाची इच्छा करतो तो कर्माच्या बंधनात बांधला जातो, आणि जो कर्माच्या फळाची इच्छा करत नाही तो सुखानं ब्रह्मांडातून सुटतो. आपण तर तुम्ही म्हणता कोणचे बंधन आहेत आपल्याला? अहो, आपण ज्यावेळेस हा देह सोडून जातो, मृत्यू येतो आपल्याला, मृत्यू आल्यानंतर आपल्याला 3 तासाचा अंतिकाचं दुःख भोगावं लागतं, अतिशय मोठं दुःख आहे ते. तर त्या बंधनातून आपण निघून जातो आणि आपल्याला नंतर प्रेतदेह होतो. प्रेतदेहाचं देखील दुःख आपल्याला होत नाही. मग पण का नाही होत? येऊन द्वेष्टी न कांक्षिती, कोणाचाही आपण द्वेष नाही केला आणि कोणाचंही कोणची अपेक्षा धरली नाही. हां, अहो मला सांगा, महिला मंडळ सोन्याच्या दागिन्याची अपेक्षा धरतात. अहो, सोन्याचे दागिने घातले म्हणजेच माणूस मोठा झाला का? असं काही नाही. माणूस हा कर्तृत्वानं मोठा होत असतो, माणूस हा कर्मानं मोठा होत असतो, माणूस हा कर्तव्यानं मोठा होत असतो. मग कर्तव्य करा आणि मोठं व्हा. कपडे म्हणजे कपडे घालून मोठाले भारी भारी कपडे घालून आणि सोन्याचे दागिने घालून तर मोठं होण्याचा प्रयत्न आपण करत असतो, परंतु तो प्रयत्न व्यर्थ आहे. तर त्याला कोणी मोठं म्हणत नाही आणि त्याला कोणी मान देत नाही. म्हणून आपण ह्या संसारात आल्यानंतर काय करायचं? संन्यस्त जीवन जगण्याचा प्रयत्न करायचा. तर कसं जगायचं मग? ते म्हणले ज्ञेयस नित्य संन्यासी, तो नित्य संन्यासी आहे जो कोणाचाही द्वेष करीत नाही आणि कोणची अपेक्षा करत नाही. माणसानं जीवनामध्ये कोणाचाही द्वेष करू नये आणि कोणचीही अपेक्षा करू नये. आपलं जर कोणाचा द्वेष केला नाही तर कोणी आपल्याला कसा आपला द्वेष करील? त्यामुळं आपण कोणाचाही द्वेष करायचा नाही आणि कोणची अपेक्षा धरायची नाही. असं जीवन जर आपण जगलं तर आपल्याला मान मिळत असतो. आणि त्यामुळं ज्या श्रीकृष्ण महाराजांना कर्माला 3 अध्याय दिले, तिसरा अध्याय, चौथा अध्याय आणि पाचवा संन्यास. पाचवा अध्याय, पहिल्या अध्यायामध्ये सर्वतः कर्मे सांगितले त्यानं, कर्म करा का कर्माचं महत्त्व सांगितलं आणि कर्मयोग आहे तो. आणि दुसरा जो चौथा अध्याय आहे तो ज्ञान कर्म संन्यास योग आहे. ज्ञानाचं महत्त्व सांगितलं, कर्माचं महत्त्व सांगितलं आणि संन्यासाचं महत्त्व सांगितलं. आणि पाचवा अध्याय जो आहे तो कर्म संन्यास, कर्माचं आणि संन्यासाचं महत्त्व सांगितलं. तर असं हे याप्रमाणे आपण जर संसारात वागलो तर कर्म केले श्रीकृष्ण महाराजांना गीतेनं सांगितल्याप्रमाणे तर आपलं भलं झाल्याशिवाय राहत नाही. परंतु आपल्या मनानं जर कोणचे कर्म करीत बसलो म्हणजे निषिद्ध कर्म, तर आपलं भलं कधीही होत नाही. त्यामुळं एकच कर्म करायचं, परमेश्वरासाठी कर्म करायचं. ते म्हणला तो म्हणजे यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म करते मुक्त संघ समाज. म्हणजे परमेश्वरासाठी कर्म करायचे जेणेकरून आपण बंधनात पडणार नाही. आणि परमेश्वरा व्यतिरिक्त सांसारिक कर्म केले तर आपण बंधनात पडल्या जातो. तर बंधनात आपल्याला जर पडायचं नसेल तर परमेश्वरासाठी कर्म करा आणि बंधमुक्त राहा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि आपला हा देवल ग्रुप आहे, तर देवल ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा जर तुम्ही नवीन असाल तर अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.